नमस्कार, कास्तकार न्यूज ट्वेंटी फोरमध्ये आपले स्वागत. पृथ्वी फिरताना तुम्ही पाहिली आहे का? नाही ना? बघा viral video. पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते, हे आजपर्यंत आपण हे केवळ ऐकले होते, परंतु आता तुम्हाला पृथ्वी फिरतानाची काही दृश्य देखील पाहता येणार आहेत. सध्याच्या डिजिटल काळात आपणाला कधीही न पाहिलेल्या अनेक गोष्टी सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहता येतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ एका व्यक्तीने तंत्रज्ञानाच्या मदतीने शूट केला, ज्यात पृथ्वी फिरतानाचे अप्रतिम दृश्य कॅमेऱ्यात कैद केले आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. बघा शेवटपर्यंत पूर्ण व्हिडिओ. मानवाने तंत्रज्ञानाच्या जोरावर अंतराळात पाऊल टाकले आहे. तेव्हापासून खगोलीय घटनांचे अनेक व्हिडिओ आपणाला इंटरनेटवर पाहायला मिळत आहेत. असाच एक अप्रतिम व्हिडिओ एकोणावीस जुलै दोन हजार वीस रोजी क्रेटर नॅशनल पार्कमध्ये शूट करण्यात आला होता, जो आता नव्याने व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये पृथ्वी फिरतानाचे क्षण रोटेशन कॅमेऱ्यात कैद केले गेले आहेत. हा व्हिडिओ बनवण्यासाठी मोटरद्वारे नियंत्रित केलेल्या एका रिंगमध्ये कॅमेरा बसवला होता. त्यामुळे तो मिल्की वे जसा जसा फिरत होता तसतशी त्याची हालचाल रेकॉर्ड केली जात होती. बघा क काय म्हणतात नेटकरी. अंतराळाशी संबंधित मा माहिती जाणून घेण्यात ज्या लोकांना आवड आहे त्यांना हा व्हिडिओ खूप आवडल्याचे पाहायला दिसत आहे. हा video social media platform X, पूर्वीचे ट्विटरवर at the rate comic galaxy नावाच्या अकाउंटवरून शेअर केला आहे. हा viral video पाहिल्यानंतर अनेकांनी त्यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या. काही लोकांनी हे दृश्य आश्चर्यचकित करणारे असल्याचे म्हटले तर अनेकांनी ते अप्रतिम आणि मनमोहक असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. पृथ्वी फिरतानाचा हा व्हिडिओ ज्या एक्स अकाउंटवरून शेअर केला आहे त्यावर अंतराळा अंतराळाशी संबंधित इतर अनेक व्हिडिओ आणि फोटो पोस्ट केल्याचे पाहायला मिळत आहे. अशाच नवनवीन अपडेट ताज्या बातम्यांसाठी आत्ताच आपले कास्तकार न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी W W dot Kastkar news twenty four dot कॉमला अवश्य भेट द्या. पुन्हा भेटू नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत सुरक्षित रहा, मस्त रहा.